नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्राचा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण नत्र, स्फुरद आणि पालाश या मुख्य अन्नद्रव्यांचे फायदे, त्याचबरोबर यांच्या आपल्या पिकामध्ये जर कमतरता असेल तर काय लक्षणं दिसतात आणि ही खतं टाकल्यापासून किती दिवसांनी आपल्या पिकाला मिळायला सुरुवात होते, म्हणजेच किती दिवसांनी ही खतं लागू होतात, याबद्दलची सविस्तर माहिती डिटेलमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ सर्वच शेतकऱ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, तर कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बंधूंनो, सुरुवात करूयात आपण नत्रापासून. तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की नत्र हे पिकाच्या वाढीसाठी काम करतं आणि पिकाची अधिक जोमानं वाढ होण्यासाठी नत्राचा वापर केला जातो. पण या व्यतिरिक्तसुद्धा नत्राचे भरपूर फायदे आहेत. पिकाच्या वाढीबरोबरच नत्र हे पिकाच्या पानांमध्ये हरित लवकाची निर्मिती करतं आणि त्यामुळे अन्ननिर्मितीला सुद्धा चालना मिळते आणि हरित लवकामुळं आपलं पिकाचा हिरवेगारपणा कायम राहतो. त्यानंतर पिकाच्या वाढीबरोबरच फळफांद्या, फळे आणि फुले यांच्या संख्येमध्ये सुद्धा नत्राच्या वापरामुळे वाढ होत असते. आपल्या पिकामध्ये जर नत्राची कमतरता असेल तर पिकाची वाढ ही मंदावते आणि पिकाची वाढ हळूहळू व्हायला लागते. त्यानंतर पिकाची पानं हळूहळू पिवळी पडायला लागतात, कारण नत्र आपल्या पिकामध्ये कमी असेल तर हरित लवकाच्या निर्मितीचं काम मंद होतं आणि त्यामुळं पिकाची पानं हळूहळू पिवळी पडायला लागतात. त्याचबरोबर पिकाचे जे शेंडे आहेत ते जाड होतात आणि त्यामुळे पिकाची वाढसुद्धा खूप कमी होते. आणि एकूणच आपल्या फळफांद्या, फळे आणि फुले यांच्या संख्येमध्ये घट येऊन उत्पादनामध्ये सुद्धा घट येत असते. आपण नत्र हे पिकाला दिल्यापासून, म्हणजे युरिया जर आपण पिकाला दिला तर तो जवळपास जमिनीमध्ये ओलावा असेल तर 48 तासांमध्ये पिकाला मिळायला सुरुवात होते. आपण जर दुसरी 10-26-26, 18-46 यासारखी जर खतं दिली आणि यामधील नत्र हे 48 तास ते 4 दिवसांच्या आत पिकाला मिळायला सुरुवात होतं. तर शेतकरी बंधूंनो, ही झाली नत्राबाबतची माहिती. आता आपण स्फुरदबाबत माहिती घेऊयात. स्फुरद हे मुळांची वाढ होण्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावतं. स्फुरदाच्या वापरामुळं पिकामध्ये पांढऱ्या मुळ्यांची वाढ होते आणि पांढऱ्या मुळ्यांची वाढ झाली की पिकं जमिनीमध्ये उपलब्ध असलेल्या अन्नद्रव्याचा शोषण करतात आणि त्यामुळं पीक हे झपाट्याने वाढून आपल्या उत्पादनामध्ये भर पडते. त्याचबरोबर स्फुरदाच्या वापरामुळं पेशी विभाजन आणि प्रकाश संश्लेषणाची क्रिया जलद गतीनं होते.
जर आपल्या पिकामध्ये स्फुरद कमी पडलं तर त्यामुळं मुळांची वाढ खूप कमी होते आणि मुळा आखूड होतात. त्याचबरोबर पांढऱ्या मुळ्यांची वाढही होत नाही आणि पांढऱ्या मुळ्या जास्त प्रमाणात येत नाहीत. त्यामुळं पिकाला जी हवी असलेली अन्नद्रव्य आहेत ती शोषून घेण्यामध्ये वेळ लागतो आणि आपल्या उत्पादनामध्ये घट येत असते. त्याचबरोबर पेशी विभाजन आणि प्रकाश संश्लेषणाची सुद्धा क्रिया मंदावते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या जी पानं आहेत पिकाची, ती पानं जांभळ्या कलरची दिसायला लागतात. जांभळ्या कलरची जर पानं आपल्या पिकामध्ये दिसायला लागली तर आपण समजून घ्यायचं की आपल्या पिकामध्ये स्फुरदाची कमतरता आहे. कोणत्याही खतामधलं स्फुरद हे 10 दिवसानंतरच लागू व्हायला सुरुवात होते आणि काही काही खतामध्ये हे 30 ते 35 दिवसांच्या नंतर मिळायला सुरुवात होते. सिंगल सुपर फॉस्फेटमधील जे स्फुरद आहे ते 30 ते 35 दिवसानंतर पिकाला मिळायला सुरुवात होते. तर शेतकरी बंधूंनो, ही स्फुरदबाबत माहिती झाली. आता आपण पालाशबद्दल माहिती घेऊया. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की पालाशचा वापर हा फळांचा आकार आणि गुणवत्ता वाढवण्यासाठी केला जातो. तर याबरोबरच पालाशमुळं तयार झालेलं जे अन्नद्रव्य आहेत ते ज्या त्या भागापर्यंत व्यवस्थित पोहोचायला म्हणजे संपूर्ण झाडापर्यंत पार्सल करायला मदत मिळत असते. त्याचबरोबर पालाशमुळं आपल्या पिकाची रोगप्रतिकार क्षमता वाढत असते. त्याचबरोबर फळवर्गीय पिकांमध्ये फळांची साईज, त्यांची गुणवत्ता सुधारण्यामध्ये पालाशचा खूप मोठा वाटा असतो. आपल्या पिकामध्ये जर पालाशची कमतरता असेल तर फळांचा आकार आणि त्यांच्या गुणवत्तेमध्ये घसरण बघायला मिळते. त्याचबरोबर पिकाची रोगप्रतिकार शक्तीसुद्धा कमी होते आणि पिकं जास्त रोगांना बळी पडायला लागतात. आणि महत्त्वाचं म्हणजे दिसून येणारा जो लक्षण आहे ते म्हणजे पिकाची जे पानं आहेत त्यांच्या कडा ह्या तांबड्या कलरच्या दिसायला लागतात. पिकांच्या ज्या चारही साईडनं जर तांबड्या कलरच्या कडा दिसायला लागल्या तर आपण समजून घ्यायचं की आपल्या पिकामध्ये पालाशची कमतरता आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पालाश हे आपण पिकाला दिल्यानंतर ते 35 ते 40 दिवसानंतरच पिकाला मिळायला सुरुवात होते. कोणत्याही खतामधील पालाश हे जवळपास 30 दिवसांच्या पुढे 40 दिवसापर्यंत आणि त्यानंतर मिळायला सुरुवात होते. तर शेतकरी बंधूंनो, ही होती नत्र, स्फुरद आणि पालाश या मुख्य अन्नद्रव्याबद्दलची सविस्तर माहिती. यापुढच्या व्हिडिओमध्ये आपण मॅग्नेशियम, सल्फर आणि कॅल्शियम या दुय्यम अन्नद्रव्याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आणि या व्यतिरिक्त असेच शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी सुद्धा आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत आलेलं बेल आयकॉनही दाबा आणि ऑल सिलेक्ट करा. भेटूया.